माझे नाव रंजना चंद्रकांत धापटे. मी Shree Ram Krishna Netralaya येथे डोळे चेकिंगसाठी आले होते. त्याच्यानंतर माझे डोळे ड्रॉप टाकून व्यवस्थित चेक केले आणि शरद डॉक्टरांनी सुद्धा चेक केले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या डोळ्यामध्ये, दोन्ही डोळ्यांमध्ये मोतीबिंदू झालेला आहे, तर तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. आणि त्याच्यानंतर मी एक 2-3 दिवसातच लगेच ऑपरेशन करायला इथे परत रिटर्न आले आणि dr sharad यांनीच माझं ऑपरेशन केले, तर ते एकदम सक्सेस झाले. परत दुसरं ऑपरेशन पण मी एक 7, 8, 10 दिवसांनी लगेच दुसरं ऑपरेशन केलं, ते पण व्यवस्थित झालं आणि दोन्ही डोळ्यांनी मला आता क्लिअर दिसतंय आणि व्यवस्थित दिसतंय. dr sharad हे खूप छान प्रकारे ऑपरेशन करतात आणि व्यवस्थित करतात. त्यांनी ऑपरेशन केलं तर मला ते जाणवलं सुद्धा नाही की ऑपरेशन केलं म्हणून, एवढं क्लिअर ऑपरेशन त्यांनी व्यवस्थित केलं आणि काहीच त्रास झालेला नाही मला, त्याच्यामुळे त्यांचे धन्यवाद.